घोसरवाडच्या जानकी वृद्धाश्रमाला कुम्मे मित्र परिवाराने दिला मदतीचा हात. कवठेगुलंद येथील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आनंदा कुमे आणि त्यांच्या मित्र परिवाराने घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमाला सदिच्छा भेट दिली आणि यथाशक्ती या वृद्धाश्रमाला त्यांनी मदतही केली. कुम्मे मित्र परिवारांच्या या उपक्रमामुळे त्यांचे कौतुक होत आहे. कवठेगुलंद येथील आनंदा कुमे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. तंटामुक्त अध्यक्ष म्हणून त्यांनी कवठेगुलंद येथे चांगली कारकीर्द बजावली आहे. त्यांचे वडील कैलासवासी तातोबा कुमे यांनी त्यांच्या काळात अनेक गोरगरिबांना मदतीचा हात दिला होता. मागासवर्गीय समाजातील काही मंडळींना त्यांनी बँड कंपनी काढून देऊन रोजगाराची संधी दिली होती. त्यांच्याच कार्याचा वारसा आनंदा कुमे हे सुद्धा जपत आहेत. आनंदा कुमे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमाला सदिच्छा भेट दिली. येथील वृद्ध आणि निराधार मंडळींची आपुलकीने चौकशी केली, अन्नधान्य आणि आर्थिक स्वरूपात मदतही केली. शिवाय यापुढेही मदतीचा हात देत राहू असे आश्वासनही दिले. यावेळी वसंत कुम्मे, जयवंत कोल्हे, अनिल जगताप, सयाजी देवकाते यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी घोसरवाडहून मोहन जमादार.
आनंदराव, आज तुम्ही तुमच्या टीमसह कवठेगुलंद भागाभागातले तुमचे सगळेच मित्र घेऊन या जानवे जानकी आश्रमाला भेट दिलात. खरं म्हणजे या आश्रमाचा संचालक म्हणून तुमचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतोय. जेणेकरून हे आश्रम बघत असताना तुम्हाला काय वाटलं आणि या आश्रमाच्या संस्थापकांना काय विचारायचंय तुम्हाला?
आश्रम बघितल्यानंतर थोडंसं मनाला आनंद वाटला. फक्त आता लेडीज संख्या किती आहे इथं, जेंट्स संख्या किती आहे?
आता जेंट्स आहेत दहा आहेत आणि लेडीज पाच आहेत आणि अनाथ मुलं दहा आहेत.
हम्म. हम्म. अनाथ मुलं पण आहेत काय?
दहा आहेत.
मग अनाथ अनाथ मुलांच्या शिक्षणाचा काय विषय आहे इथं?
आम्ही गुरुकुला ऍडमिशन घेतले. दादाने दत्त कारखाना चेअरमनने तिथं आणि काडसिद्धेश्वर महाराजांनी त्यांनी म्हणले आम्ही फ्रीमध्ये त्यांना बारा वर्ष शिक्षण देतो म्हणून सांगितले आणि त्या नऊ मुलांना आम्ही गुरुकुलला तिथं त्यांचं ऍडमिशन घेतले.
हम्म.
आता ती मुलं गुरुकुलला शिकतायत,
बरं, मग त्यांच्या जेवण खाण्याची व्यवस्था वगैरे सगळी तिथनंच होते
तिथं त्यांनी केली आहेत. हो, आणि ह्या जे वृद्ध लोक आहेत यांचं जेवण, चहा, नाश्ता, कपडे वगैरे सगळं लोक सहभागून केलं जात आहे.
लोक लोकवर्गणीतनं.
हा, मतिमंद आहेत, मनोरुग्ण आहेत,
हम्म. मग अशा लोकांना तुमच्या इच्छेप्रमाणे आर्थिक मदत मिळते काय तुम्हाला?
इच्छेप्रमाणे मिळत नाही, कारण की कोण ज्वारी देते तांदूळ ते, पण गॅसचा खर्च आला, लाईट बिल आलं, दूध बिल आलं, म्हणजे जे काही किरकोळ खर्च आहे ते आर्थिक वाढताना भरपूर होते. आणि आता कोण ज्वारी देत आहे पण त्यांना आम्ही पैसे दे म्हणून सांगू शकत नाही, पैशाची अडचण आहे.
बर,
जसं तुमच्या ग्रुपनं आम्हाला कसं वाळू दिलं, पण वाळू दिलं आणि परत पैसे दे किंवा ट्रक भाडं दे म्हणून बरोबर नाही. त्या पद्धतीने कसं माहिती आहे का हम्म.
मग बाकीची आर्थिक बाब जी आहे ती तुम्ही कशा पद्धतीने करता?
असंच की कोणाला घ्यायचं. आता आमचे संचालक जी मंडळ आहेत, आता जमादार साहेब म्हणून आहेत म्हणा किंवा कोळी सर हे सगळे आहेत, त्यांच्याकडे प्रत्येकाने एक हजार हजार काढायचं, कुठं अडचणी देतं हजार दोन हजार काढायचं आणि ते काहीतरी असं महिन्याचा खर्च भागवायचा असं चालू आहे.
अन्नासाठी आणून देतात.
म्हणजे संचालक मंडळाचं पण भरपूर सहकार्य आहे इथं.
सगळ्यांचंच आहे. आणि आमच्या तालुक्यातलं दोन आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं म्हणायला काही हरकत नाही की प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक ठिकाणी आम्हाला मदत मिळते. त्या दत्त कारखाना चेअरमन जे आहेत त्यांनी स्वतःहून त्या कामगारांना किंवा त्यांच्या ग्रुपला सगळ्यांना सांगून तुम्ही कसं ग्रुपमध्ये जे प्रबोधन केला त्यामुळे त्यांनी प्रबोधन करून देखील आम्हाला जे जे लोक असतील त्यांना सांगतात की बाबा तिथं आश्रम चांगल्यापणे चालू आहे आणि ते जाऊन तुम्ही एक आर्थिक मदत करा किंवा ज्वारी द्या तांदूळ द्या सांगतात. त्याच्यामुळे असं सहभाग पण चांगला.
शासकीय स्तरावरून काय मदत होते का तुम्हाला?
शासकीय स्तरावरून कुठल्याही पद्धतीचं मदत होत नाही.
जसे याविषयी तुम्ही आमदार खासदारांना जाऊन भेटला प्रयत्न केला?
सगळ्यांना भेटलंय, पण ते विषय कसा आहे, त्याचे निकष वेगळे आहेत. आता आमच्याकडे जे आहेत मनोरुग्ण आहेत, हा माणूस मनोरुग्ण आहे.
हम्म.
मनोरुग्ण कसा आहे, हा मनोरुग्ण ठेवून चालत नाही. रत्नागिरीतून देखील पेशंट आमच्याकडे आणून सोडलेले आहेत, रत्नागिरीमधनं देखील.
बर.
मग ह्या पद्धतीनं आणून सोडले. आता अनाथ मुलं जी रस्त्यावर जे हे आहेत, नवीन आभारक असेल तर ते बालसुधार घरात किंवा पोलीस स्टेशनमध्ये नेलं जात आहे.
हम्म.
पण हितले जे आहेत आम्हाला रस्त्यावरून कोण सोडलंय, कोण स्टँडवर सोडलंय, ह्या मुलांना कोण बघत नाही. ह्या मुलांना देखील तुमच्यासारखे लोक आणून सोडले. मग त्यांचं नाव माहित नाही, आई नाही, बा नाही, कोण नाही. मग सगळं आमचं स्वतःचं नाव लावून त्यांना आता शाळेत ऍडमिशन करणं किंवा त्यांचं हे करणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या.
हम्म.
आणि जी वयस्कर माणसं आहेत, आज आमच्याकडे विटा, खानापूर, संकेश्वर, बागलकोट ह्यापासून लांब लांबची लोक आज आमच्या कर्नाटक महाराष्ट्र राज्यातली पण जी माणसं आली आहेत, त्यांचा विषय कसा आहे, तुमच्यासारखी लोक आणून सोडलेत. आणि त्यांनी सांगताना सांगतात की आमच्या नातेवाईक नाहीत, निराधार लोकांसाठी केलंय. आणि त्याच्यामुळे ह्यांचं कसं आहे, एक तर रहिवासी दाखला नाही, निराधार असेल दाखला नाही, मग यांचं सर्टिफिकेट नसल्यामुळं आम्हाला ते शासकीय दरबारात जे काही कागदपत्र सादर करायचं असतात ते कागदपत्रच आम्हाला मिळत नाही. मग शेवट आम्ही
नाही, मुळातच आपण अनाथ आश्रम म्हणून हे काढले की नाही, त्यांना पेपरचा संबंधच काय येतोय?
हा हा मग येत नाही. पण नाही नाही आम्ही केले आता जिल्हा परिषदला वगैरे फाईल दिले, जिल्हा परिषदला फाईल दिली, तिथं नोंद केलंय.
ह्या आधारे तुम्ही काय करू शकत नाही काय त्यांना?
तहसीलदार साहेबांना पण एक निवेदन दिलंय, तिथं देखील ह्या लोकांच्या नावाने आम्ही रेशन कार्ड काढतोय. हे रेशन कार्ड जर का मिळालं आम्हाला, गहू ज्वारी जर का शासनाकडे मिळालं तेवढाच खर्च कमी होईल. म्हणजे असं थोड्या पद्धतीने चालू आहे. किंवा तुमच्यासारख्या देणगीदार जे आहेत त्यांना आम्ही सांगतो एक टाइम लाईट बिल भरायला पाहिजे.
हम्म.
एका देणगीदाराला सांगितले की बाबा तुम्ही दूध बिल द्यायला पाहिजे, पण अजून ते मॅनेज झालं नाही. जोपर्यंत इथं लोक येत नाहीत आणि खरी वस्तू तिथं बघत नाहीत. आम्ही तोंडान बाहेर जाऊन सांगितलं त्यांना की इथं असं आहे, एवढी पंचवीस लोक आहेत, तीस लोक आहेत सांगितलं, पटणार नाही. जोपर्यंत तुमच्यासारखे लोक इथं पण देत नाही आणि तुमच्यासारखी लोक जर बाहेर जाऊन सांगत नाही तोपर्यंत इथं प्रबोधन होणार नाही किंवा लोकांची जागृती होणार नाही.